कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत. अखेर कबीरने ठरवलं असतं सर्वांना सत्य काय आहे ते सांगून टाकायचं. म्हणून कबीर सर्व एकत्र जमलेले असताना म्हणतो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठं सत्य सांगणार आहे आणि पुढे जे काही होईल त्याला मी जबाबदार असेल. असं म्हणत कबीर गुंजाचा हात पकडून समोर येतो आणि म्हणतो, डोंगरवाडीत असताना माझं आणि गुंजाचं लग्न झालं आहे. आम्ही दोघेही नवरा बायको आहोत. कबीरच्या तोंडून आता सत्य ऐकताच मृण्मयी पुढे येऊन कबीरच्या कानाखाली मारायला येते, पण तेवढ्यातच गुंजा तिचा हात पकडते. आता पुढे कोणकोणते ट्विस्ट येणार आहे हे पाहणे रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.